दादा काय बोल बोलले हा ब फडवीस मॅडमला बांगर साहेब बोललेत म्हणा आमदार बांगर साहेब बांगर साहेब बोल ना कोण बांगर म्हणजे आमदार बांगर कोण बांगर म्हणायला त्या संतोष बांगर आमदार बांगर बोलायला एक मिनटं सोनटे कि जी इकडे त्या कवडे त्या फडणीस बोलतोय मी हा सर बोला हॅलो हा बोला ना कुठे आहेत का हा मी मी फोन केला ताई तुम्हाला फोनच घेत नाही आपण सर तुमचा फोन नंबर नाही आहे माझ्याकडे मी राऊंडला होते अच्छा म्हणजे फोन असला तरच घेता घेतात नाही नाही मी राऊंडला आहे सर परीक्षा सुरू आहे राऊंडला गेलेली बरं इकडं आहे का ना पुलाला तुम्ही पेपर देत ना असा अधिकार आहे का तुम्हाला पेपर न देण्याचा सर। कसा, कसा तुम्हाला सांगतो ओर व्हायलाय तुमच्या शाळेचं मी येऊन तुम्हाला सांगतो मी कुलूप लावून टाकेल बरं काय नाही ओवर नाही सर नाही नाही तुम्हाला अधिकार आहे का कुण्या लेकराला तुम्हाला परीक्षेला न पर बसू पर, देण्याचा मला एवढं तुम्ही आधी सांगा ऐका ना ऍडमिशन घेतली आहे का ऍडमिशन घेतली आहे का म्हणजे ऍडमिशन घेतलं म्हणूनच तुमच्या शाळेत येत असेल ना तो अहो पहिली पासूनच तुमच्या शाळेमध्ये येणं तो हो सर सातवी पर्यंत वेगळा उडायचे नाही नाही इकडं आहे का फडणीस ताई तुम्हाला सांगतो चुकीचं व्हायल आहे आलं अलक लक्षात तुमच्या हार कंप्लेंट तुमच्या हार पालकाची कंप्लेंट तुमची यायली लोकांना गैरवागणूक देणे लोकांना तुमच्या माहितीसाठी असं वेटीस धरणे हे चुकीचं आहे अहो एक तुम्ही जर एक, एक का तुम्हाला फोन करतोय तुम्ही फोन घेत ना म्हणजे किती तुम्हाला तुमच्या माहिती काय फोन येत नाही सोन टक्के जी हे असं जर तुमच्या माहितीसाठी होत असाल तर तुम्ही काय माझ्याकडे माहिती नाही आणि तो त्या शाळेवर जा कसे विद्यार्थी बाहेर ठेवता तुम्ही पेपरला वंचित ठेवताय ना नाही त्यांना मग पेपरला वंचित ठेवता येत नाही तर ती बाई तुमच्या माहितीसाठी कोणती फंड आहे तिला अधिकार दिलाय का नाही अधिकार येत नाही सर आता तुमच्याकडून त्या शाळेमध्ये जा आणि ऍक्शन घ्या नाही तर मला तुम्हाला सांगतो त्या शाळेवर जाणं लागाल हा म्हणजे लेकरला तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवता का सरकार तुमच्या माहितीसाठी इतकाने तुम्हाला पगार देते कशासाठी द्यायलाय पेपर तुम्ही स्वतः जा त्या शाळेवर हो सर हो सर आणि मला ताबडतोब तुमच्या माहितीसाठी इकडे फॉलोअप करा हॅलो नमस्का हा नमस्कार साहेब नमस्कार बोला हा ते अनुसरा साहेब जाऊन आलो सर मी त्या बारा आणि ते आपण जे सांगितलं त्या विद्यार्थ्याला परीक्षेला बसून गेलं बरं फॉर्म वगैरे भरून मागचे जे दोन पेपर होते ते सुद्धा द्यायला आणि पूर्ण पेपर देण्यासाठी सांगितलं विशेष लक्ष द्यायचे कारण की काय होईल मनमानी कारभार झालाय त्या शाळेचा हा सर हा सर आता कसं झालंय ते लेकर तिथं तुम्हाला सांगतो परीक्षापासून जर वंचित ठेवत असतील तर किती मुकरुरी आली त्या तिथलच्या मुख्याध्यापकाला नाही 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 परीक्षेपासून कोणाला वंचित ठेवता येणार नाही त्यांना सांगितलं सुद्धा काही जरी प्रशासकीय कारण असेल तर ते तुम्ही पालकांशी बोला पण लेकरांना परीक्षेपासून वंचित ठेवता येणार नाही तुम्हाला आणि त्याच्यावर काय जे कारवाई करतायत त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो कडक कारवाई करा त्याच्यावर असं जमता कामास ये सर येस सर येस सर ओके ओके